नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, मी गेल्या सुमारे 25 ते 30 वर्षापासून भ्रष्टाचाराच्या विरोधात माझ्या परीने लढाई लढतोय आणि त्यावेळेस मी कटाक्षाने एक सवय अशी ठेवली की आधी पुरावे गोळा करायचे आणि मग आरोप करायचे. पूर्वीचा काळ कठीण होता, माहिती मिळणं फार दुरापास्त होतं. पण 2002 नंतर किंवा त्याच्यापेक्षाही 2005 नंतर जेव्हा राज्यात माहिती अधिकार कायदा हा लागू झाला, मग माहिती मिळवणं तसं जिकरीचं आहे, पण पाठपुरावा केला तर माझ्यासाठी सोपं झालं. आणि मग ती रीतसर माहिती घेऊन संबंधितांच्या वरिष्ठांकडे मी तक्रार करत असे आणि सगळं सोशल मीडियावर मी टाकत असे. आता सोशल मीडियावर माझे बरेच मित्र आहेत, अगदी जवळचे मित्र आहेत, माझे हितचिंतक देखील आहेत आणि ते सतत माझ्या या कामाला काय म्हणता येईल, पाठिंबा देखील देत होते. इतकंच नव्हे तर मला भरभरून प्रतिसाद देखील देत होते. परंतु कालांतराने त्यातल्या काही मित्रांच्या असं लक्षात आलं की भारती हे जे आरोप करतो प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात, त्यात भारतीने अधोरेखित केलेलं असतं की माहिती अधिकारात पुरावे प्राप्त करून मी तक्रार करतोय किंवा अशा लोकांना मी सोशल मीडियावर एक्सपोज करत होतो. पण त्यातल्या काही मित्रांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ते योग्यच होतं असं मी म्हणेन. आणि त्या काही जवळच्या मित्रांनी, ज्यांचा माझ्यावर खूप हक्क आहे आणि असाच अबाधित राहावा, अशा मित्रांनी मला थेटच विचारणा केली की भारती, तू या तक्रारी करतो, तू म्हणतो मी पुरावे गोळा केले, अगदी स्पष्ट या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, मग ह्या लोकांवर काही कारवाई कशी होत नाही? की दरम्यानच्या काळात तूच काही तोडीपाडी करतोस आणि या लोकांकडनं पैसे घेऊन गप्प बसतो. त्यांची शंका रास्त होती, कारण मी अत्यंत राणा भीमदेवी थाटात सोशल मीडियावर गर्जना करतो, हा भ्रष्ट तो भ्रष्ट, आणि मी अगदी वरिष्ठतम अधिकाऱ्यांच्या विरोधात देखील सोशल मीडियावर नेहमी व्यक्त झालो आहे. त्याच्यापैकी एकानेही मला जाब विचारायची हिंमत केली नाही.
की तू मला नालायक का म्हणतोस, तू मला भ्रष्ट का म्हणतोस. त्यामुळे मी खुश की माझा घाव वर्मी लागतोय. पण माझ्या काही मित्रांना ही शंका भेडसावत होती. त्यांनी मला अनेक वेळा स्पष्टपणे बोलून दाखवलं की भारती, हे वाटतं तेवढं प्रकरण सीधं नाही, साधं नाही. तू या भ्रष्ट अधिकाऱ्यांकडनं पैसे घेत असला पाहिजे आणि त्यामुळे यांच्यावर कोणतीच कारवाई होत नाही. काय बाबा, तू खरं खरं आम्हाला सांग, आम्ही तुझे मित्र आहोतच, इथं चिंतक देखील आहोत, आणि जर तुला अशा पद्धतीने दोन पैसे मिळत असले तर आम्हाला काही दुःख नाही होणार. मी विचार करायला लागलो, ही गोबेल्स नीती असते. त्यामुळे मी विचार करायला लागलो की यार भारती, तू कुठेतरी काहीतरी चुकतोय. मग मी गेल्या 15-20 वर्षातल्या संपूर्ण प्रकरणांचा आढावा घेतला, अगदी 2-3 रात्र जागून जागून पुरावे घेतले, माहिती अधिकारात अधिकृत सर्टिफाईड, त्याच्या आधारे तक्रार केली, त्याच्या वरिष्ठाकडे गेली, वरिष्ठाने काही कारवाई केली नाही म्हटल्यावर त्या वरिष्ठाच्या वरिष्ठाकडे गेलो, तिथं देखील निराशाच पदरी पडली. मग मी पुन्हा मित्रांशी चर्चा केली, यार म्हटलं असा प्रकार आहे. तर त्यातल्या काहींनी माझी अडचण दूर केली, बहुधा प्रशासनाशी ते संबंधित आहेतही. त्यांनी मला सांगितलं, भारती, तू पुराव्यासहितची जी तक्रार त्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या वरिष्ठाकडे करतो, तो तुझ्या तक्रारीचा धंदा करतो, कोणत्याही पद्धतीने पैसे घेत असेल, त्या कनिष्ठाकडनं कोणत्या तरी मार्गाने स्वतःला लाभ मिळवून घेत असेल किंवा काही, त्याशिवाय दुसरं घडणं शक्य नाही. तू म्हणतो मी पैसे घेत नाही आणि तू दिसतोय आम्हाला, तू जर पैसे घेतले असते तर तुझ्या परिस्थितीत, आर्थिक परिस्थितीत नक्कीच सुधारणा झाली असते, तू आजही जेमतेम आहेस. मग मी त्याही गोष्टीवर खूप विचार केला आणि त्यातला एक सुरुवातीचा किस्सा मी आपल्यासमोर मांडतो. तो किस्सा माझ्या जन्मगावापासूनच मी सुरुवात करतोय. माझं गाव धुळे, येथेच माझा जन्म झाला, इथेच संपूर्ण माझं शालेय महाविद्यालयीन शिक्षण झालं. त्याच्यानंतर तोटका मोटका व्यवसाय केला. त्या धुळ्यातच आज मी किमान 50 वर्षापासून वास्तव्य करून आहे. आता मित्रांनो, या धुळे शहर आणि जिल्ह्याच्या सर्वोच्च पदापासून किस्सा मांडायला मी सुरुवात करतो. मित्रांनो, धुळे शहरात आणि तालुक्यात एक रावेर म्हणून गाव आहे. छोटी छोटी गावं असतात शहरात, तालुक्याला, शहराच्या लगत आणि ते तालुक्यात असतात. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचे अवैध उत्खनन झाले अशी तक्रार मला आमच्या एका मित्राने दिली. त्याने ते मला सगळी माहिती पुरवली. या गोष्टीला झालं सुमारे 1.5 वर्ष. मग मी त्या तक्रारीच्या अनुषंगाने महसूल प्रशासनाकडनं माहिती मागवली, कारण अधिकृत माहिती आपल्याकडे प्राप्त असल्याशिवाय कोणावरही आरोप करू नये याचे भान मी ठेवत असतो. तर मी सर्व प्रकारची माहिती गोळा केली. त्या माहितीत असे स्पष्ट झाले की ज्या काही अति दुर्बल घटकांना राज्य शासनाने उपजीविकेसाठी म्हणून काही शेती दिली होती की या शेतीमध्ये तुम्ही काही लागवड करा आणि तुमची उपजीविका सुरू ठेवा, म्हणजे त्यांचा जो आर्थिक स्तर आहे तो थोडा उंचावेल. हे शासनाचं धोरण अगदीच योग्य होतं. मात्र ज्यांना ही शेती जागा मिळाली होती त्यांनी महसुलातल्या काही हरामखोरांच्या मदतीने, त्याशिवाय होणंच शक्य नव्हतं, या हरामखोरांच्या मदतीने त्या जागेत प्रचंड बेकायदेशीर गौण खनिजाचे उत्खनन केले. आता ते जे उत्खनन केले शेकडो नाही हजारो ब्रास, ते कुठे वापरले, कोणाला विकले, हा चौकशीचा भाग आहे. पण माहिती अधिकारातून हे स्पष्ट झालं की या ठिकाणी बेकायदेशीरपणे गौण खनिजाचे उत्खनन झाले आहे. तसे अहवाल तलाठी, सर्कल, तहसीलदार आणि प्रांत महोदयांनी कागदावर स्पष्ट केले माझ्या मागणीवरनं, आणि त्यांनी ते जिल्हाधिकारी महोदयांकडे पुढील आदेशासाठी आणि पुढील कारवाईसाठी म्हणून त्यांनी पाठवले. त्याही गोष्टीला मला वाटतं आता जानेवारीच्या आपल्या 23 2024च्या सुरुवातीला या लोकांनी इमाने इतबारे, आणि मी खूपच मागे लागलो होतो, माझा प्रचंड पाठपुरावा होता, म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांकडे ही संपूर्ण अहवाल, स्पष्ट अहवाल कारवाईसाठी पाठवला. आता संपूर्ण 2024 हे साल संपलं, 2025मध्ये सध्या आपण आहोत.
आणि मागील संपूर्ण वर्षात मी सातत्याने जिल्हाधिकारी महोदयांकडे कारवाई करा म्हणून घोषा लावला. सर्व प्रकारचे अहवाल ज्याच्यावरनं कारवाई होऊ शकते, गुन्हेगार सापडू शकता, शासनाचं आणि एकूणच समाजाचं जी फसवणूक झाली, विश्वासघात झाली आहे, त्याचे गुन्हेगार हे सापडू शकता, त्यांना तुम्ही गजाआड करू शकता. आणि त्यामुळे होईल काय की पुढे अशा गोष्टींना पायबंद बसू शकतो. हा त्याचा मागचा माझा उद्देश. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, वर्षभर झालं माझ्या माहितीप्रमाणे दरम्यानच्या काळात 2 जिल्हाधिकारी बदलून गेले. त्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांचे जे डावे उजवे असतात त्या सगळ्यांना मी सोशल मीडियावर पोस्ट करून अवगत देखील केले, तसा पत्रव्यवहार देखील केला, परंतु सगळी यंत्रणा ढिम्म. आता त्या माझ्या तक्रारीमध्ये जे सोशल मीडियामध्ये मी मांडलं त्याच्यावर अद्याप काहीच कारवाई झाली नाही. म्हणून माझ्या मित्रांची जी शंका आहे ती रास्तच म्हणावी लागेल ना. आता पुढे जाऊन सांगतो, हे सगळे बामटे, चोर, गुन्हेगार महसूल खात्यातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसहितचे हे काहीच करत नाही म्हटल्यावर मी माननीय विभागीय आयुक्त श्री प्रवीण गेडाम साहेब यांना भेटलो. त्यांच्याविषयी फार वर्षापासून आणि आजही माझी फार चांगली भावना आहे, कारण अधिकाऱ्यांच्या डोळ्यातली चमक मी टिपत असतो गेल्या 25-30 वर्षातल्या अभ्यासामुळे. त्यांनाही कुठेतरी ह्या गोष्टीचा राग आला. अर्थात या मोठ्या पदावरचे लोक जे असतात, अधिकारी जे असतात, ते त्वरित व्यक्त होत नाही, परंतु त्यांनी माझ्याकडनं एक 4 ते 5 मिनिटात विषय समजून घेतला आणि त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांकडे मला सांगितलं जायला आणि मला म्हणाले की ते कारवाई करतील, त्याच्यावर मॉनिटरिंग मी करेन. पडत्या फळाची आज्ञा घेऊन मी गेलो संबंधित अधिकाऱ्यांकडे. मित्रांनो, त्या संबंधित अधिकाऱ्यांनी या गेल्या 6 महिन्यात माननीय विभागीय आयुक्तांच्या मान्यतेने धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला 3-3 स्मरणपत्र पाठवले की या स्पष्ट झालेल्या भ्रष्टाचारामध्ये तुम्ही काय कारवाई केली त्याचा अहवाल इकडील कार्यालयास पाठवा, म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालयाला पाठवा. आता हे जे जिल्हाधिकारी महाभाग आहेत ते म्हणत आता आले 6-8 महिन्यापूर्वी, पण फक्त व्यक्ती बदलते ना, त्यांची यंत्रणा तीच असते. परंतु यांनी केवळ पत्रापत्रीमध्येच समाधान मानले. स्पष्ट भ्रष्टाचार आहे. शासनाची जमीन ती फक्त खेळायला दिली होती, त्याच्यात अन्न पिकवा आणि उपजीविका करा, हे फार लोकाभिमुख असं धोरण आहे शासनाचं. पण या महसुलातल्या नालायकांनी शासनाच्या धोरणाला छेद दिला आणि आज तागायत त्या संपूर्ण गुन्हेगारांना यांनी संरक्षित करून ठेवले. मित्रांनो, प्रशासनातल्या या गुन्हेगारी विरोधात मी इथून पुढे जसं शक्य होईल किंवा रोज वेगवेगळ्या खात्यातला भ्रष्टाचार आपल्यासमोर ठेवणारच आहे. कारण जिथं हात घालावा तिथं भ्रष्टाचारच आहे. आणि माझ्याकडे आज किमान 50 ते 60 शासकीय खात्यांमधला प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार, त्याचे स्वच्छ आणि माहिती अधिकारात प्राप्त असे पुरावे मजजवळ आहेत. यांच्या विरोधात एक सांगायचं राहून गेलं तेही सांगतो. यांच्या विरोधात मी लोकायुक्ताकडे देखील गेलो, मुख्य सचिवांकडे देखील गेलो. या महाभागांनी काय करावं? ज्या जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधात मी तक्रार केली आहे त्याच्याचकडे माझी तक्रार पाठवली आणि त्याला त्यांना चौकशी करून तो अहवाल सादर कर. इतकी बदमाशी ही कुठं पाहायला मिळेल? आता मी याच व्हिडिओतून आपल्या सर्वांसहित माझ्या अगदी जवळच्या आणि सन्मित्रांना निदर्शनास आणून देतो की अधिकारी हे सहजासहजी कोणाला पैसे देत नाही. अधिकाऱ्यांकडनं पैसे काढणं म्हणजे बैलाचे दूध काढण्यासारखे असते आणि तितकी काही माझी ताकद नाही, माझा वकूब नाही, त्यामुळे तोडी पाणी करण्याचा प्रश्नच येत नाही. प्रश्न एवढाच राहतो फक्त की यांची ज्याच्याकडे म्हणून तक्रार करतो तो त्या माझ्या तक्रारीचा धंदा करतो, माझी तक्रार दाबून ठेवतो आणि मी एक सामान्य नागरिक, मला मर्यादा आहेत निश्चित. आणि त्यामुळे होतं काय की भारती केवळ बोंब मारतो, तक्रारी करतो, माहिती अधिकारात काम करतो असं सांगतो, पुढं काय? तर त्या माझ्या सगळ्या सन्मित्रांना आणि आपल्याला देखील मी याच निमित्तानं लक्षात आणून देतो की या भ्रष्टांच्या पुराव्यासहितच्या जरी तक्रारी केल्या तरी त्यांचा वरिष्ठ हा शेण खायला तत्पर असतो, त्यामुळे त्या तक्रारीत काहीच होत नाही. अगदी IAS म्हणून ज्याची चकचकीत पाटी असते असा जिल्हाधिकारी शेण खातो म्हटल्यावर काय होणार आहे? तर मित्रांनो, मी यापुढे जसं जसं शक्य आहे आणि अगदी जमलं तर रोजच प्रशासनातल्या या चोरांना, गुन्हेगारांना आपल्यासमोर आणीन. आज सुरुवात केली तर माझी ही मांडणी आपल्याला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया, सूचना, अगदी टीका जरी असतील तरी त्यांचे स्वागतच आहे. आणि माझे हे यूट्यूब चॅनल त्याला आपण लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे आणि मला उपकृत करावे ही नम्र विनंती. तुर्तास येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.